वाडा तालुक्यात गुरुवारी सकाळी भक्तिभावात श्री त्र्यंबकेश्वरला पायी दिंडी काढण्यात आली. वेगवेगळ्या गावांमधून वारकरी आणि भक्तांनी हरिनाम आणि कीर्तनाच्या तालावर निघालेल्या दिंड्या त्र्यंबकेश्वरच्या दिशेने प्रस्थान केले. या भक्ती यात्रा सोहळ्यात कोडले, पळसपाडा, देवघर, नांदिनी, अंबरभुई, लोहपे, खानिवली, आंबीटघर, तिळसा, खरिवली आणि शेजारील भिवंडी तालुक्यांमधून 15हून अधिक दिंड्या मार्गस्थ झाल्या आहेत. प्रत्येक दिंडी वृद्ध, ज्येष्ठ वारकरी तसेच तरुण तरुणाईंनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या यात्रेचे मुख्य वैशिष्ट्ये भक्तिभाव, आध्यात्मिक अनुभव आणि समाजातील सांस्कृतिक एकात्मता वाढविणे असे आहे. यात्रेच्या मार्गावर स्थानिकांनी भक्तांना पाणी, अल्प उपहार आणि चहा नाश्ता देऊन स्वागत केले. वाड्यातून निघालेल्या दिंड्या 15 जानेवारीला त्र्यंबकेश्वर येथे पोहोचतील आणि आयोजित धार्मिक सोहळ्यांमध्ये सहभागी होतील. दिंडी ही पायी चालण्याची महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे. भक्तगण देवाच्या नावाचा जयघोष करत हजारो किलोमीटर पायी चालून तीर्थक्षेत्रात प्रवेश करतात. या मार्गावरील भक्तिमय वातावरणाने वारकरी आणि सहभागी तरुणाई भक्तिरसात न्हावून निघाले. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.